आता कुठे चाललोय ने ऋत्वी, आपण कुठे आलोय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आहोत आता कोकणामार्गे गोवा रोड ट्रिपवर. तारकर्ली आणि देवबागच्या इथे आम्ही इथे स्टे केलेलं आणि इथून व्ह्यू बघा समोरच. पाणी पण खूपच क्लीन आहे. हे बघा मासे वगैरे दिसतात आतमध्ये, खूपच क्लीन आहे. आणि आता भरती आली आहे त्याच्यामुळे पाणी बरंच वर आलंय. खूप मस्त वाटतंय. इथे रित्वी वाळूमध्ये खेळते. तिला ॲक्च्युली आजकाल मुलांना खूप कमी खेळायला भेटतं, सो तिला मजा आली आहे, वाळूमध्ये खेळते ती. आणि आता आम्ही वेंगुर्ल्याकडे निघू. सो वेंगुर्ला करत करत गोव्याकडे जाणार आहोत. आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की चेक करा. आपल्या पार्ट वनमध्ये डोंबिवली म्हणजे मुंबई ते देवबाग कोकणापर्यंतची जर्नी होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी तारकर्ली, देवबाग, देवगड, कुणकेश्वर मंदिर वगैरे हे सगळं तुम्हाला दाखवलं. चला आता निघूया वेंगुर्ल्याकडे. चलो, all set to leave. By the way, he room आम्हाला अठराशेला पडली, ए सी होती आणि पैसे बरेच सांगत होते. बरंच बार्गेन केल्यानंतर ते अठराशेला आले. इथे कार पार्क केली आहे. आता आम्ही वडापाव वगैरे खाल्ला आणि आता चहा घेतो. सो हा ब्रेकफास्ट घेऊन निघू पुढे. आता आम्ही कोकणातील एकमेव म्हणजेच चिपी विमानतळाच्या बाजूने चाललोय. सो बाजूला विमानतळ आहे, म्हणजे मालवण ते वेंगुर्ला रोडमध्ये लागतं. हा बघा इथे रनवे आहे हा कम्प्लीट. आता आम्ही भोगवे बीचला आलोय त्या तारकर्लीवरून किंवा देवबागवरून, आणि इथे कार पार्क केली आहे. सो बेसिकली गोव्याला कोस्टल रोड करत करत जाणार आहे. सो वाटेत जे जे लागेल छान, जे जे जाऊसं वाटेल, बघावंसं वाटेल, तिकडे आम्ही फिरत फिरत एक्सप्लोअर करत करत जाऊ. हा बघा इकडे बीच आहे आणि इथे ॲक्च्युली यांचं काहीतरी काम चालू आहे. आणि इथेच बाजूला देवबाग बीच आहे, याच्या मागे. इकडे जंगल तोडतायत, काहीतरी प्रॉपर्टी वगैरे बनवणार असतील, कारण लोकेशन खूपच भारी आहे. हे जे माझ्या मागे दिसतंय हीच ती जागा आहे. या आता दोन बोट आहेत ना क्रॉस झाल्या, तो संगम पॉईंट म्हणजे या खाडीचं वॉटर समुद्राला जॉईंट होतं आणि तो देवबाग बीच. आणि त्याच्याच थोडं पुढे आम्ही या साईडला राहिलेलो आणि इकडेच तो सुनामी आयलंड आहे जिथे आपण काल गेलेलो. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून बघा. भावांनो व्ह्यू बघा, व्ह्यू.
हा निवती फोर्ट आहे आणि आता आम्ही इथे या व्ह्यूची मजा घेतोय. भाई कसला व्ह्यू आहे, कसला व्ह्यू. इथे वरती कार पार्क केली आहे, कसला व्ह्यू आहे. शीतल, कशासारखं वाटतं इथे येऊन तुला?
ते येऊन मला मलेशियाला गेल्यासारखं वाटतं, कारण आम्ही लंकावीला गेलो होतो, तिथून असाच व्ह्यू आहे.
जर तुम्ही आपली इंडिया एक्सप्लोअर केली नसेल आणि तुमचा विचार असतील की इंडिया बाहेर जाऊ, हे किती भारी आहे, ते किती भारी आहे, तर या जगामध्ये जे काही आहे, जे काही बर्फाळ प्रदेश असो, समुद्रकिनारे असो, रेगिस्तान असो, सगळं सगळं वाळवंट असो, काही असू द्या, सगळं इंडियामध्ये आहे, सगळं क्लास लेवलचं आहे. फक्त थोडं ऑफबीट जाऊन फिरा. तुम्ही टुरिस्टिक ठिकाणी फिरला तर तुम्हाला मिळणार नाही. जसं आता आम्ही आलो, इथे कोणीही नाही आहे, कोणीही नाही. सो थोडं ऑफबीट फिरा, तुम्हाला नक्कीच रॉ आपलं इंडियातून तुम्हाला पूर्ण जग बघायला मिळेल. इंडिया झाल्यानंतर पूर्ण जगाकडे निघा, जे मी केलेलं. सो पण आता हे सुद्धा माझं नव्हतं झालं, हे बीच मी इथे येऊन गेलो आहे. तारकर्ली म्हणा किंवा ही कोस्टल जर्नी मी ऑलरेडी करून झालो आहे. पण या टूरमध्ये मी ट्राय करतोय की मी ज्या गोष्टी नाही बघितल्या आहेत त्या बघण्याचा थोडं ट्राय करतोय. आता आम्ही वेंगुर्ल्याला पोहोचलो आहे आणि हा माझ्या मागे वेंगुर्ल्याचा बंदर आहे. इथून पुढून लाईट हाऊसकडे
तिथे वरती लाईट हाऊस आहे, तिथे आता आम्ही चाललोय.
चलो.
चलो let's go.
रित्वीला काय झालं माहीत नाही, उठसूट मी बोलते काहीतरी करून कॅमेरा घेते आणि आता ती हळूहळू स्वतःच व्लॉगिंग करायला लागली आहे. मला तिच्याकडेच हँडओव्हर करून टाकावं लागेल. तूच करत जा आता रित्वी व्लॉगिंग, ओके?
स्वतःच चॅनल लावतात.
खूपच मस्त इथे आता नेचर वॉक होणार आहे आमचा, कारण मजबूत ऊन आहे. दुपारचे साडेबारा वाजलेत, बट आता हा जो रस्ता आहे तो झाडांमधून आहे, त्यामुळे तिथे सावली आहे, तर छान वाटतंय. आणि खूपच थकायला पण झालंय. शीतल आधीच दमली आहे, तिला जीवावर आलंय वरती जायला. आणि रित्वीला आली आहे मजा. मजबूत स्टेअर्स आहेत, ओल्ड एज असाल तर अवॉइड केलं तरी चालेल, कारण मजबूत चढ आहे. पोचलोय आता इथे लाईट हाऊसला आणि इथे तिकीट काउंटर आहे. पंचवीस रुपये की वीस रुपये पर पर्सन आहे. वीस रुपये ना बाबा? वीस रुपये पर पर्सन आहे तिकीट. तुम्ही कधी कोणत्या लाईट हाऊसला गेलेत का? गेला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा कोणत्या लाईट हाऊसला गेले होते.
हे लाईट हाऊस आहे, हे जहाजांचा दिशा दाखवण्यासाठी येतात आणि ते कसं भारी व्ह्यू आहे, दाखवून घ्या.
हे बघा. पप्पा, हा आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.
बाप बाप व्ह्यू आहे इथून पण, कारण हे खूपच हाईटला आहे बऱ्याच. सो ॲक्च्युली ते ड्रोन उडवायला अलाउड नाही आहे, त्यांनी आधी सांगितलं ड्रोन उडवू नका, नाही तर तुम्हाला ड्रोन शॉट पण दिला असता याचा. आणि हा माझ्या मागे लाईट हाऊस. हे पुढे यांनी छोटासा गार्डन वगैरे केलं आहे, अंजारल्याला पण होता असा सेम. संपूर्ण लाईट हाऊसच्या सराउंड समुद्र आणि सेंटरला लाईट हाऊस आहे. हाय शीतल, कसं वाटतंय?
छान वाटतंय. बरं वाटतंय.
ऋत्वी, कसं आहे व्ह्यू? ऋत्वीला आवडलंय. हा भिंग आहे लाईट हाऊसचा आणि याचा आतमध्ये असं मॅकॅनिझम आहे. इथे लाईट्स आहेत, हॅलोजन टाईप लाईट आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन याला पडतं. पिंकचा कोणता तरी शेड आहे, कलर मला रिकग्नाइज होत नाही आहे. सो काही लाईट हाऊसचा कलर सेट असतो, त्याच्यावरून ठरतं. चला झालं आता इथून लाईट हाऊस एक्सप्लोअर करून आता निघूया पुढच्या डेस्टिनेशनकडे. इतक्या स्टेअर्स चढून येणं वर्थ तर आहे, पॉसिबल असेल तर नक्की या. हा इथे खूपच छान असा ब्रिज बांधला यांनी.
आणलो आणि तुम्हाला सांगू काय, आता आम्ही लाईट हाऊसच्या इथून आलो आणि तिथे खूप छान व्ह्यू होता. तिथून हॉटेलमध्ये आलो. मग हॉटेलमधून पण छान व्ह्यू आहे.
त्या लाईट हाऊसमधून आम्ही खाली उतरलो आणि त्याच्या पुढेच हॉटेल गजाली म्हणून होतं. रेटिंग्स एवढ्या नव्हत्या, बट तरी एका लोकलला विचारलं, ते म्हणाले की चांगलं आहे म्हणून. सो आलो आता इथे आम्ही गजाली हॉटेलला, त्या लाईट हाऊसच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. बट इथून जो व्ह्यू आहे दिसणारा, म्हणजे आता आम्हाला जेवताना समोर हा व्ह्यू आहे इथून समोर छान. आणि इथे आपली खाली कार पार्क आहे आणि व्ह्यू बघा किती छान आहे, किती सुंदर आहे. त्यामुळे मस्त वाटलं आहे आम्हाला. इथे हे मटण मटण मालवणी काहीतरी आहे.
आणि हा मच्छीचा रस्सा, कोळंबी, भाकरी, चपाती, असं हे सगळं आणलंय.
इथे प्रॉन्स आलेले, बांगडा,
खालतं आम्ही.
छान आहे जेवण. मी आल्यानंतर एवढी घाई झाली की विसरून गेलो व्हिडिओमध्ये दाखवायला. छान आहे. आता सुरमई फ्राय आली.
हा इथे मच्छी सुरमई फ्राय आली. मम्मी मला काठी तिचे काढून मला देते.
इथे टोटल बिल चौदाशे एक्क्याण्णव म्हणजे पंधराशेच्या आसपास झालं आहे.
आता आम्ही मंदिरात आलोय आणि इथे खूप बनाना.
ॲक्च्युली आता आम्ही वेतोबा मंदिरात आलो आहे आणि इकडे खूप केळी आहेत. माझा एक मित्र आहे जो इकडे राहतो, त्याने सजेस्ट केलेलं म्हणून मी आलो आहे. आणि तसं बघितलं तर ऑन the vetch आहे. समोर मूर्ती दिसते, खूप छान आहे मूर्ती. आणि इथे सगळीकडे केळी आहेत विकायला. माहीत नाही मला त्याने कोल्हापुरी चप्पलचं काहीतरी सांगितलेलं, बट हा काय सीन आहे माहीत नाही मला. चला दर्शन करतो. ॲक्च्युली नॉनव्हेज खाल्लं आहे, सो बाहेरून करू आम्ही. छान आहे, मस्त आहे, प्रसन्न आहे. झालं आता दर्शन करून निघतोय आम्ही. केळ्यांबद्दल किंवा इथली काही मान्यता असेल, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. या मंदिरासमोरच इथे सातेरी मातेचं मंदिर आहे. मित्रांनी इथेही दर्शन घ्यायला सांगितलेलं आहे, सो आता तिकडे चाललोय आणि रित्वीने काय घेतलंय ते दाखवते.
हे बघा मी काय घेतलंय. हे बघा असं होतंय.
चला मंदिरात दर्शन घेऊया सातेरी मातेच्या.
हे बघा मी साबण घेतलाय असा.
ॲक्च्युली कोकणातल्या सगळ्याच मंदिरांची डिझाईन, त्याचे कलर्स वगैरे खूप खूप छान असतात, मस्त असतात. वाटेत इतके मंदिर गेलेत, इतके सगळीकडे तर जाऊ शकत नाही दर्शन घ्यायला. इतकी छान कलाकृती होती ना, कलर्स वगैरे एकदम मस्तच. आता आम्ही इथे रेडी गावात आलो, इथे कार पार्क केली आहे. इथे मी ऑब्झर्व करतोय आता जसं गोव्यात जवळजवळ मी येत चाललोय तसे फॉरेनर्स वाढले तिकडे. या साईडला कोकणामध्ये खूप फॉरेनर येतात. आता पण मला इंडियन्सपेक्षा जास्त फॉरेनर्स दिसत आहेत. इथे आता आम्ही या रेडी बीचवर किंवा हा जो हा माझ्या मागे यशवंतगड फोर्ट आहे. ॲक्च्युली या फोर्टला च चढायला वगैरे नाही लागत, डायरेक्ट चालत चालत जाता येतो. अंतर चालण्यासाठी खूप आहे, कारण इथून स्टार्ट होतो आणि बराच अंतर आहे. सो तिकडे फोर्टवर न जाता या बीचवर आलो आहे आणि हा पूर्णपणे अनडिस्कवर्ड जागा ही आपल्या लोकांसाठी, आणि इकडे सगळे फॉरेनर आहेत. हे बघा, हे दोन कपल फॉरेनर आहेत, इथे आहेत, हे फॉरेनर आहेत, तिकडे आतमध्ये पाण्यामध्ये दिसतात ते सगळे फॉरेनर आहेत. आता इथे आईस्क्रीमवाला होता, त्याच्याबरोबर बराच वेळ गप्पा मारल्या मी, तो ते सांगत होता म्हणजे गोवाजवळ आहे इथे, तर तिकडचे कॅबवाले वगैरे त्यांना एक्सक्लुझिव्ह बीचवर आणण्यासाठी इथे घेऊन येतात. इथे आपल्यासारखे नॉर्मल लोक येत नाहीत. सो तुम्हाला एक्सक्लुझिव्ह जागा हवी असेल तर ही आहे, इथे येऊ शकता तुम्ही. आणि इथे अजून एक बेनिफिट काय आहे की हा समुद्राचा पाणी असा इथे खाडीला मिक्स होतो आणि इथे मस्त छान जागा बनली आहे. तो माणूस बघा चालत गेला, इथून चालत गेला तो, कमरे एवढा पाणी आहे. सो फारशी रिस्क पण नाही, काही नाही, खूप छान आहे. कसं वाटलं शीतल येऊन इथे?
खूप छान आहे इथे पाणी. आता आम्ही पाण्यामध्ये खेळतोय. मम्मा बरोबर.
आणि लोकेशन पण थोडंसं वेगळं आहे, सो भारी आहे हे ठिकाण.
आईस्क्रीम खाते मी आणि मी इथे आईस्क्रीम खाते बघा. मँगो.
आणि इथे मागे थोडं भारी भारी रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत. सो थोडा थोडी एक्सक्लुझिव्ह जागा आहे ही. ते नॉर्थ गोव्याला कलंगूट वगैरे बीच, ते सगळे जे बीच आहेत नुसते गर्दी गर्दी गर्दीवाले आहेत, आणि त्यापेक्षा हे बेटर आहे. बघा आता पण इथे तीन फॉरेनर आले. चला झाले आता इथले ड्रोन शॉट वगैरे घेऊन निघतो आता पुढच्या डेस्टिनेशनकडे. हे शॉट कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. खूप मेहनत लागते ड्रोन शॉट घ्यायला, कसे वाटले नक्की कळवा. आणि रिस्क पण तेवढीच असते. ते चहा घेतोय आणि ऋत्वीचं बघा काय चालू आहे.
हे बघा, इथून फोर्टला सुरुवात झाली, पण वेळेअभावी आता आम्ही जात नाही आहे. आणि काय वरतून व्ह्यू हाच होता, असेल छान असणार नो डाऊट, बट निघूया पुढच्या लोकेशनसाठी. तिथून बाजूलाच एक पाच दहा मिनिटावर रेडी गणपती मंदिर आहे, तिथे चाललोय आता दर्शनाला. बाय the way, आम्ही या रोड ट्रिपला निघाल्यापासून आमच्याकडे फक्त दोनशे रुपये कॅश होती. दोनशे होती ना कॅश? फक्त दोनशे रुपये कॅश होती आणि त्याच्यावर आम्ही सर्वाईव्ह केले. आता थोडेसेच यूज झाले त्यातले, पण बाकी सगळीकडे यू पी आय चालते, सगळीकडे कुठेच गरज नाही पडत आहे, कारण आमच्याकडे कॅश नाही आहे तर विसरून जातो. आणि मग त्यांना विचारतो आम्ही की म्हणजे ऑनलाईन होईल का, तर सर्वांकडे होतं ऑनलाईन. कुठे कुठे नेटवर्क नसलं तरी ते म्हणतात की नंतर पाठवा, स्कॅनर घेऊन जा. सो अशा प्रकारे चालतंय. आम्ही जे आता पुढचं लोकेशन लावलं आहे ते गोव्यामध्ये, आणि तिथे पोहोचायला आता फक्त सहा मिनटं लागतील. म्हणजे हे जे रेडी गाव आहे हे एक्झॅक्ट गोव्याच्या बॉर्डरला आहे आणि आता एक दोन तीन मिनटात आम्ही महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस करून गोव्यामध्ये पोहोचू. सो एक्झॅक्ट बॉर्डरलाच आहे हे. ही बघा एक्झॅक्ट गोव्याची बॉर्डर, महाराष्ट्र गोव्याची बॉर्डर, ज्या डॉटेड लाईन्स आहेत ती बॉर्डर आहे, एक्झॅक्ट बॉर्डर. आता तिथे पोहोचलोय आम्ही येऊन. इथे पुढे पोलीस चेकपोस्ट सुद्धा आहे. तर ही महाराष्ट्र गोव्याची बॉर्डर आहे. ही बघा किती कॅज्युअल बॉर्डर आहे. आणि now we are at Goa. Ritvi, आपण कुठे चाललोय
गोव्याला.
आता? कुठे चाललोय नाही रित्वी, आपण कुठे आलोय?
गोव्याला.
हा इथे आतमध्ये फोर्ट तेरेखोल आहे, आता तिथे चाललोय आम्ही. एक्झॅक्ट महाराष्ट्राची बॉर्डर जिथे आपण क्रॉस करतो त्याच्यानंतर पुढेच राईट साईडला आहे, एक पाचशे मीटर वगैरे असेल. सो आता ते व्हिजिट करायला चाललो आहे. ॲक्च्युली हे एक हॉटेल आहे, म्हणजे त्यांनी फोर्टला हॉटेलमध्ये कन्व्हर्ट केलं आहे वाटतं, बट व्हिजिट करू देतात, आपण बघू शकतो. सो चांगलं आहे आणि त्याच्यामुळे हे जतन पण केलं असणार. हे बघा इथून एंट्री आहे, हे बघा याची एंट्री. बोल काय बोलते?
Hello friends, my name is Shruti.
हे बघा किती छान आहे इथे. ॲक्च्युली हा चर्च आहे, किल्ल्यावर चर्च होता वाटतं.
मला तेच बोलायचं. हे बघा, एक रूम आहे, इथे आलंय. कॅन्डी आहे बघा, गोल गोल फिरते.
म्हणजे या तेरेखोल किल्ल्यामध्येच इथे चर्च आहे, इथे रेस्टॉरंट आहे आणि त्या साईडला समुद्राचं भारी व्ह्यू आहे. मस्त जागा आहे, पण तुम्हाला फोटोशूटसाठी वगैरे यायचं असेल तर मस्ट विजिट जागा आहे. खूपच छान, खूपच मस्त आहे इथे.
इथे यांनी असं काहीतरी बनवलं आहे या चर्चमध्येच आहे किंवा या फोर्टमध्येच आहे. आणि या फोर्टमधून दिसणारा हा सुंदर असा व्ह्यू. हे बघ समोर पॅराग्लाय पॅराग्लायडिंग चालू आहे बघ.
हा फोर्ट आहे.
हां, हा फोर्ट आहे, त्याला कन्वर्ट केलं आहे.
फोर्टला असं
हां, इकडे पॅराग्लायडिंग चालू आहे वरती डोंगरावर. झालं आता या तेरेखोल फोर्ट फिरून आणि आता आम्ही ट्राय करतोय याच्या खालीच जंगल जेट्टीने म्हणजे बोटने समुद्र क्रॉस करता येतो, म्हणजे खाडी क्रॉस करता येते. सो आता ते ट्राय करतो, जर शक्य झालं तर इकडून तिकडे आम्ही बाय समुद्र जाऊ, म्हणजे ते पण एक बकेट लिस्ट या रोड ट्रिपची कंप्लीट होऊन जाईल. रित्वीला पण तो एक एक्सपिरियन्स मिळेल. ये इथून एक चार मिनटं, दीड किलोमीटरच आहे फक्त. हे बघा इथेच आहे खाली जस्ट. जसा गोवा चालू झाला तसा गोवा चालू झाला एक वेगळी गोवावाली वाईब चालू झाली आहे. गोव्यावाली वाईब म्हणजे काय, ख्रिश्चन घरं वगैरे, दारूची दुकानं वगैरे, ही एक वाईब चालू झाली. जस्ट जसं क्रॉस केली बॉर्डर आणि पुढच्या एक ते दोन मिनिटामध्ये स्टार्ट ती वाईब येणं. एक दोन मिनटं पण नाही आणि आता आम्ही जेट्टीला पोहोचलो आहे.
बोलायचं मला बोलायचं
बघूया आता आपल्याला जाता येतं आहे का, त्या बोट आत्ता अवेलेबल आहेत का.
मला बोलायचं.
हे बघा आता आम्ही जस्ट एक बोट गेली, त्याच्यामुळे आता ती आम्ही मिस केली आहे. बघूया आता शीतल गेली एन्क्वायरी करायला, लावतो मी गाडी साईडला.
आता आम्ही बोटची इथे वेट करतो, बोट येतात की गेली, आता दुसरी बोट येईल, म्हणजे तीच येणार, नाही तर दुसरी येईल.
समोरच जेटी आहे, तिथे घेऊन जाते बोट. मस्त सनसेट होतोय आणि आम्ही छान ठिकाणी आहोत, छान वाटतंय त्यामुळे. हे बघा व्ह्यू मस्त आहे सगळीकडे, खूपच छान व्ह्यू आहे. इथे रित्वीची फ्रेंड झाली आहे, जेट्टीला थांबले आम्ही. तर आता चढवली आहे कार बोटमध्ये,
सरळ ठेव, सरळ ठेव, सरळ ठेव. जाऊ दे वाटी, जाऊ दे, जाऊ दे वाटी, जाऊ दे.
पण इथे
बस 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 बस.
इथे केली आता जंगल जेट्टीमध्ये बोट. ॲक्च्युली समोर पुढे सलरी आहे ना, त्या बाईला चालवता येत नव्हती, तर तिकडे खूप वादविवाद झाले. एका मुलीला उडवलं तिने, ती तिकडे खाली झाडीमध्ये जाऊन पडली. सो ते सगळं चालू होतं, त्याच्यामुळे शूट नाही करता आलं. म्हटलं वादाचे मुद्दे काय शूट करायचे. चला आपली बोट निघाली आहे. अजून कार एक बसली असती पण ते जास्त वेळ थांबत नाहीत, त्याने रिव्हर्स मारून नाही ठेवलेली, त्याच्यामुळे निघाली. पूर्ण मोकळी जागा इकडे.
एकदम सनसेट होतोय समोर आणि त्याच वेळेस चाललोय आम्ही. हाय रित्वी, हाय. हे बघा आले आता, फार अंतर नव्हतं आणि लगेच आलं. एक पाच सात मिनिटाची राईड होती. कशी वाटली रित्वी राईड? फर्स्ट होती ना तुझी? मजा आली? ही जी आता जेटी होती हिचा काय किस्सा आहे मला माहीत नाही. फक्त दहा रुपयात तिने आणलं आम्हाला, म्हणजे कार सकट आमच्या सकट दहा रुपये. मला वाटतं जे बिना गाडीचे होते, विदाऊट काही व्हेकल, त्यांना तर फ्रीच असणार वाटतं. काय माहिती काय किस्सा होता, बट काइंड ऑफ फ्रीच म्हणू शकतो आपण. दहा रुपये काय व्हॅल्यू आहे त्याला. बाय the way, आता आम्ही कोणत्या तरी एका छान ठिकाणी जाऊ, तिकडे स्टे घेऊ आणि तुम्हाला आता कुठे स्टे घेतलाय, कुठे राहिलोय, काय हे सगळं तुम्हाला आता उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आत्ता आम्ही हा व्लॉग इथेच एंड करतोय. भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. याआधीसुद्धा दोन व्लॉग अपलोड केले आहेत, मुंबई ते देवगड जर्नी, त्याच्यानंतर तारकर्ली वगैरे आम्ही एक्सप्लोअर केलं, ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल याच्या आधीच्या व्लॉगमध्ये. सो या सिरीजचे व्लॉग तुम्ही बघायला विसरू नका. व्हिडिओज कसे वाटत आहेत नक्की कमेंटमध्ये कळवा. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता आम्ही फायनली गोव्याच्या जिथे आम्ही स्टे बुक केलेला तिथे पोहोचलो आहे. तुम्हाला आता रूम टूर देतो. अं, रित्वीला शीतलला सरप्राईज होता. ॲक्च्युली मी रेकॉर्ड नाही केलं ते सरप्राईज.
मी आता तुम्हाला रूम दाखवते, चला या. हे बघा, ही आपली रूम दाखवू. हे बघा, इथे बाथटब माझं फेवरेट. तुझं झालं आमच्याकडे नाही, पण मी ह्याला खूप मिस करायची. खूप एक्साइटेड आहे.
हा बघा असा बाथरूम आहे, मस्त ह्यूज आहे बाथरूम. आणि इथे बेडचं तर काहीच बोल कायच बोलणार, खूपच मोठा असा बेड आहे इथे.
आणि हे बघा, तिथे एक टीव्ही आहे आणि तिथे कॉफी बनवायला पण आहे, चहा ठेवलं पण आहे.
हे बघा किती मोठी रूम आहे,
वा!
खूपच मोठी रूम आहे, खूपच एकदम ह्यूज रूम आहे इथे. आणि हा बेड खूपच खूपच सुंदर आहे. आतमध्ये बाथटब आहे, ऋत्वीला खूप आवडतो बाथटब आणि इथे मिळालं आहे आम्हाला. सो अशी खूपच ह्यूज मोठी रूम मिळाली आम्हाला. आणि इथून बाहेरचा व्ह्यू दाखवतो. इथे अशी भली मोठी गॅलरी आहे. या दोन गॅलरी आमच्या आहेत आणि इथे स्विमिंग पूल वगैरे.